तीर्थक्षेत्र श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर या पवित्र ठिकाणी माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचा नऊ फेब्रुवारीला वाढदिवस आणि त्याचप्रमाणे कल्याण लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय खासदार, संसद सदस्य डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्ताने या पवित्र क्षेत्री महामृत्युंजय जप आयोजित यज्ञ आयोजित करण्यात आलेला आहे. निश्चितपणे हा कार्यक्रम करण्याचा उद्देश असा की माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांना निरोगी दीर्घायुष्य लाभावं, त्याचप्रमाणे जनसेवा आणि लोकसेवा करण्यासाठी त्यांना पाठबळ मिळालं याकरता आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महामृत्युंजयाचं फार महत्त्व आहे आणि त्यामुळेच शुभ कार्य येथे आरंभलं आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा असलेला नऊ तारखेला वाढदिवस आणि या कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट, किंग मेकर, सिंगम असे असलेले आपले कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचा असलेला चार तारखेला वाढदिवस आणि या दोघांच्या वाढदिवसानिमित्त या पंचक्रोशीतला असलेला हा सागाव येथील पिंपळेश्वर मंदिर, पिंपळेश्वर महादेव मंदिर येथे दोन्ही नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त महामृत्युंजय जपाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यांना यश निर्माण व्हावं त्यासाठी हा महामृत्युंजय जप आयोजित करण्यात आलेला आहे. कल्याण ग्रामीण आणि डोंबिवली शहराच्या वतीने हा आयोजित केलेला आहे. त्यांना दीर्घायुष्य लाभावे यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मी संपूर्ण या कल्याण ग्रामीण भागातले जे सत्तावीस गावं असेल, चौदा गाव असेल, दिवा असेल, डोंबिवली शहर असेल, येथील नागरिकांना आवाहन करतो की आपल्या निमजे आणि खिडकाळी येथील रेल्वेवरील ब्रिज पाच तारखेपासून दहा तारखेपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे आणि त्याच्यासाठी सर्व वाहनांना पर्यायी रस्ता उपलब्ध करून दिलेला आहे वाहतूक विभागाच्या माध्यमातून. तसं पर्यायी रस्त्याचा वापर करावा जेणेकरून कुठेही वाहतुकीची अडचण निर्माण होणार नाही, अशी मी नागरिकांना आवाहन करतो आणि विनंती करतो.